Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. वाव, हे बघा आपलं हे वारली ऍक्रेलिक पेंटिंग इतकं मस्त झालेलं आहे. आपण बघू शकता, बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे. आता सुट्ट्या लागल्या की बनवायला घ्या. चला तर मग बघूया आपण हे वारली पेंटिंग कसं बनवायचं आहे ते. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वारली पेंटिंगचे अजून एक खूप छान फ्रेम बघणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण स्केच पेन वापरणार नाही आहोत. त्याच्यासाठी मी हे ऍक्रेलिक कलर घेतलेले आहेत, त्याच्याने आपण हे पेंटिंग करणार आहोत. खूप छान दिसेल अगदी हे, तुम्ही पण करून बघा. आता मुलांना सुट्ट्या लागल्या की त्यांना रोज हे असे नवीन नवीन पेंटिंग्स करायला शिकवा. आणि त्याच्या ह्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बॉटल पेंटिंग कसं करायचं आहे ते बघणार आहोत. बॉटल पेंटिंग करण्यासाठी आपल्या ज्या घरी ह्या बॉटल्स असतात त्याच आपण वापरायच्या आहेत, किंवा जर आपल्याकडे दुसऱ्या कुठल्या निरनिराळ्या शेपच्या बॉटल असतील तर त्यासुद्धा वापरू शकता. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे जे वरचं जे पेपर आहे ते काढून ही बॉटल आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया आता आपण हे पेंटिंग कसं करायचं आहे ते. या पेंटिंगमध्ये आपण इथे साईडला झाड काढलेलं आहे. ही एक महिला आहे, ही म्युझिक वाजवती आहे आणि ही पालखी आहे. ही पालखी घेऊन जातात आहेत ह्या दोन्ही महिला आणि ही पण एक ढोल वाजवती आहे असं आहे. वरती मी पक्षी काढलेले आहेत, इथे सूर्य काढलेला आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात पहिले आपण झाड पेंट करून घेऊया. त्याच्यासाठी मी ग्रीन कलर वापरणार आहे. हा ग्रीन कलर आहे आणि झिरो नंबरचा ब्रश घ्यायचा आहे. थोडंसं मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे ब्रश साफ करायला आणि एक रफ कपडा घेतलेला आहे. तर अगोदर आपण झाड करायला घेऊया. शक्यतो हे कलरिंग करताना फॅन बंद ठेवा, कारण का हे जे ऍक्रेलिक कलर आहेत ते लवकर सुकतात अगदी. आपण आधी हे झाड करायला घेऊया. हात अगदी स्टेडी ठेवायचा आहे, म्हणजे जे आपण ड्रॉइंग काढलेलं आहे त्याच्या आतमध्येच पेंट करता येईल. आता आपण हे झाड कंप्लीट करून घेऊया.
हे जेव्हा मी ऍक्रेलिक कलर वापरते आहे तेव्हा मी हा मी हा चार्ट पेपर घेतलेला आहे. चार्ट पेपर हा थोडा थिक असतो, त्याच्यामुळे ह्याच्यावरती पेंटिंग अगदी छान होतं. हे बघा, आपण झाड करून घेतलेलं आहे. ब्रश आता आपण साफ करून घ्यायचा आहे आणि पाणी परत आपण हे बदलून घ्यायचं आहे. ब्रश मी छान साफ करून घेते. त्यानंतर आपण फिगर्स करायला घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी लाल कलर घेतलेला आहे. झिरो नंबरचाच ब्रश वापरणार आहे आणि आता फिगर करून घेऊया. हे वारली आर्ट पेंटिंग हे आपलं अगदी ट्रेडिशनल पेंटिंग आहे, पारंपरिक आहे. आता हे आपण फिगर करून घेऊया. आपण ही फिगर केलेली आहे. आता ह्याचा आंबाडा जो आहे तो आपण ब्लॅक करूया आणि जी पिपाणी आहे ती आपण येल्लो करूया. ब्रश परत आपण स्वच्छ ह्याच्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर लाईट कलर हा वाटला तर परत नंतर अजून एक आपण कोट देऊ शकतो. आता आपण ही दुसरी जी फिगर आहे ती करूया. त्याच्यासाठी मी जांभळा कलर यूज करते आहे. हे करून घेऊया. आता आपण या फिगरला ऑरेंज कलर देऊया. ऑरेंज कलर पण अगदी खूप छान दिसेल अगदी. आता हा कलर देऊया. आपला ऑरेंज कलर पण आता होत आला आहे. आता इथे आपण परत रेड कलर देऊया आणि इन्स्ट्रुमेंटला दुसरा कलर देऊया. आपण इन्स्ट्रुमेंटला थोडं ब्लॅक आउटलाईन केलेलं आहे, त्याचा आंबाडा आपण ब्लॅक केलेला आहे आणि ही जी ड्रम वाजवती आहे त्याची स्टिक आपण ब्लॅक केलेली आहे आणि इन्स्ट्रुमेंटला पण कडेने आपण असे ब्लॅक हे डॉट दिलेले आहेत. आता आपण हे पालखी आहे ती करूया. पालखी आपण ब्राऊन कलरनी करूया. पालखीला आपण ब्राऊन कलरनी आउटलाईन केलेले आहे. रोडला सुद्धा आपण ब्राऊन कलरनी आउटलाईन केलेली आहे. आता ही जी मध्ये महिला आहे त्याला आपण रेड कलर देऊया आणि पक्ष्यांना कलर देऊया. हे बघा, आपण हे व्हाईट पेंटनी थोडंसं डिझाईन केलेलं आहे. इथं गजरा पण घातलेला आहे. आता हे आपण बघू शकता, इथे पण व्हाईट पेंटनी आपण छान डेकोरेट केलेलं आहे, दागिने पण केलेले आहे आणि इथे आपण गजरा घातलेला आहे. पक्षी पण आपण केलेले आहे. आता आपण सूर्य करूया.
आपला सूर्य पण करून झालेला आहे. आता आपण हे थोडं इथे ग्रीन करूया, गवत असं. हे बघा, आपलं हे ऍक्रेलिक पेंट वारली पेंटिंग आता तयार झालेलं आहे. इतकं सुंदर दिसतं आहे अगदी. आता सुट्टी लागली की करायला घ्या. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान माहिती, रेसिपीज आणि पेंटिंग्स बघणार आहोत. धन्यवाद.